गोंदिया जनसंघाचे नेते स्वर्गीय शामराव बापू कापगते यांच्या स्मृती प्रित्यर्थ विविध क्षेत्रातील कर्मयोगी लोकांचा सत्कार. भंडारा गोंदिया जिल्ह्यातील जनसंघाचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय शामराव बापू कापगते यांचा सदतीसव्या जयंती सोहळ्यानिमित्त गोंदिया भंडारा जिल्ह्यात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या अकरा लोकांचा माजी मंत्री तथा अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार इंजिनियर राजकुमार बडोले यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तर राज्यात जनसंघांची स्थापना झाली तेव्हापासून गोंदिया आणि भंडारा जिल्ह्याची जबाबदारी स्वर्गीय शामराव बापू यांनी स्वीकारत दोनही जिल्ह्यात जनसंघ वाढवण्याचा प्रयत्न केला असता साकोली विधानसभा क्षेत्रात आमदार म्हणून भूमिका बजावली. तर त्यांनी आपल्या राजकीय जीवनात अनेक उल्लेखनीय सामाजिक कार्य केले. अनेक शाळा, महाविद्यालय उघडून शैक्षणिक क्रांती घडवण्यास मदत केली असून त्यांच्या कार्याची आठवण सदैव राहावी म्हणून स्वर्गीय शामराव बापू कापगते स्मृती प्रतिष्ठानाच्या वतीने देखील गोंदिया भंडारा जिल्ह्यात आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर आणि विविध सामाजिक उपक्रम राबविले जात असे. दरवर्षी प्रमाणे यावर्षी पण गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या अकरा लोकांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये हरिभक्त परायण डॉक्टर प्रशांत ठाकरे महाराज यांना जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर पत्रकारिता क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या दैनिक हितवादाचे गोंदिया जिल्हा प्रतिनिधी अपूर्ण मेठी, तरुण भारतीचे प्रतिनिधी सुरेंद्र कुमार ठावरे यांना पत्रकारिता पुरस्कार देण्यात आला. तर महिलांसाठी काम करणाऱ्या गोंदियाच्या सामाजिक सेवा भावना कदम यांना मातोश्री महिला पुरस्कार देण्यात आला. तर काल क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या योगिता दिनेश मौजे, कृषी क्षेत्रात आपली छाप पाडणारे अर्जुनी मोरगावचे दादा फुंडे यांना कृषीरत्न पुरस्कार देण्यात आले. तर वैद्यकीय क्षेत्रात डॉक्टर अभिमन कापगते यांना, तर साहित्य क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारे दुधबुरे यांना गौरविण्यात आले. तर युवकांसाठी काम करणारे लाखनीचे हेमंत ब्रह्मणकर यांनी युवा पुरस्कार देण्यात आला. तर अंग मेहनत करून कुटुंबाचं पालनपोषण करणारे जयदेव टेंभुर्णे यांना श्रमिक पुरस्कार देण्यात आला. तर शिक्षण क्षेत्रात उत्तम कार्य करणारे शिक्षक नरेंद्र बनकर यांचा सत्कार करण्यात आला. सोबतच स्वर्गीय शामराव बापू कापगते यांच्यासोबत ज्या लोकांनी काम केले अशा वयोवृद्ध लोकांचा देखील सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात भारतीय जनता पक्षाने ज्येष्ठ नेते माजी आमदार केशवराव मानकर, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या विचारांचा प्रचार करणारे ज्येष्ठ प्रचारक डॉक्टर प्रशांत ठाकरे महाराज, अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार माजी मंत्री इंजिनियर राजकुमार बडोले, पद्मश्री परसराम खुने यांच्या हस्ते स्वर्गीय शामराव बापू प्रतिष्ठानाचे अध्यक्ष डॉक्टर गजानन डोंगरावार यांचा प्रमुख उपस्थितीत हा पुरस्कार सोहळा पार पडला. तसेच यावेळी प्राचार्य नीना पिसे, अर्जुनी मोरगावचे उपविभागीय अधिकारी वरुण कुमार सांघारे, पंचायत समिती उपसभापती संदीप कापगते, तहसीलदार अनिरुद्ध कांबळे, स्वर्गीय शामराव बापू प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर गजानन डोंगरवार, माजी प्राचार्य होमराज कापगते, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष लोकपाल गहाणे तसेच एन मनीष कापगते यांच्यासह स्वर्गीय शामराव बापू कापगते यांच्या विचारांशी प्रेरित होऊन काम करणारे नागरिक मोठ्या संख्येने या प्रसंगी उपस्थित होते.